पुणे महानगरपालिकेचं भुगलेर वाजूनच गेलेला आहे आणि सगळेच अधिकृत उमेदवार व अपक्ष उमेदवार त्यांच्या त्यांच्या परीने लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आता पुणे बोलणार या विशेष उपक्रमामध्ये पुणे टाइम्स मिरर आणि सीविक मिरर घेऊन आहे ग्राउंड रिपोर्ट. त्याच्यामध्ये आज वॉर्ड नंबर 8, जी औंध आणि बोपोडी हे पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत आहेत. भारतीय जनता पार्टीने सुद्धा नवीन चेहरा 8 नंबर वॉर्डमध्ये आपल्याला 4 नवीन चेहरे दिसत आहेत आणि त्या नवीन चेहऱ्यांपैकी आज आपण एकांना भेटणार आहोत, त्या म्हणजे सपना आनंद छाजेड, वॉर्ड नंबर 8 मधल्या BJPच्या एक अधिकृत उमेदवार. त्यांची ख्याती अशी की त्या एक स्वतः पार्श्वगायिका सुद्धा आहे. त्यांनी पिक्चरमध्ये सुद्धा काही काम केलेले आहेत आणि त्या एक स्टेट लेवल प्लेअर सुद्धा आहे. त्या सुद्धा ह्या महानगरपालिकेच्या रणांगणात उतरलेल्या आहेत. आज आपण त्यांच्याशी बोलणार आहेत. सपनाताई, मी तुमचं स्वागत करते.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. Thank you.
ताई, एक नवीन चेहरा म्हणून BJPने आपल्याला ह्या मैदान म्हणजे ह्या पुणे महानगरपालिकेच्या 2026च्या ह्याच्यामध्ये आपल्याला उतरलेला आहे. म्हणजे आपण आपली तयारी कशी चालू आहे आणि आपली थोडीशी पार्श्वमाहिती सांगा.
येस, नवीन चेहरा हे मला मान्य आहे, पण माझं जे बॅकग्राऊंड आहे, माझे सासरे स्वर्गीय चंद्रकांतजी छाजेड साहेब गेले 25-30 वर्ष मागचे, म्हणजे आता ते 2017ला गेले, पण ते 87मध्ये महापौर होते, then सभागृह नेता होते, 2002पासून ते 1-1पासून ते आमदार होते, त्यानंतर 2004ला ते मिनिस्टर झाले, नंतर 2007ला होते. त्यामुळे मी असं म्हणेल की आमच्या बॅकग्राऊंड किंवा फॅमिलीचं एक लेगसी आहे. गेले 40-30 वर्ष झालं की आम्ही राजकारणात आहोत. त्यामुळं चेहरा जरी नवीन असला तरी तो अनुभव फार दांडगा मागे आहे की गेल्या मी 25 वर्ष झालं बघतीये माझ्या मोठ्या साहेबांना, म्हणजे आमच्या सासऱ्यांना, आणि त्याच्यानंतर माझे पती आनंदजी छाजेड हे सुद्धा सोशली खूप ॲक्टिव्ह असतात. त्यांनाही सोशली सेवा करायचं, लोकांना कनेक्ट होतात लोकांशी, पॅशन आहे असं म्हटलं तरी चालेल. सो हे बघितलेलं असल्यामुळे नवीन असं वाटत नाही यात काही. खरं सांगायचं म्हणजे जसे पहिल्यापासून राजकारण बॅकग्राऊंड असल्यामुळं तुमचं सोशली लोकांशी कनेक्ट होत असतं. जेव्हा घरामध्ये आमदार माणूस किंवा 2001मध्ये माझे पती आनंदजी छाजेड पण नगरसेवक होते, त्यामुळे घरामध्ये लोकांचं येणं जाणं हे नेहमी चालू असतं. तर त्यांच्या मागे एवढी कामं असल्यामुळं नॅचरली काय होतं, जरा ह्यांच्याशी बोलतेस का, जरा हे बघतेस का, असं नॅचरली तुम्ही बोलता, त्यामुळे तुमचं कनेक्ट लोकांशी फार होतो. मग बऱ्याच ठिकाणी असं होतं की तुम्हाला कार्यक्रमांना जायचं असतं आणि आमच्याकडे असं साधारण आहे की वॉर्डमध्ये माझ्या कंटिन्युअसली जर तुम्ही पाहिलं तर कंटिन्युअसली म्हणजे जानेवारीमध्ये हळदी कुंकाचे कार्यक्रम होतात संक्रांतीसाठी, लेडीजसाठी. त्याच्यानंतर मी सांगते मार्चमध्ये लेडीज आपला इंटरनॅशनल वुमन्स डे असतो, त्याच्यासाठी आम्ही खूप सारे लेडीजसाठी की त्यांनी महिलांनी बाहेर पडावं, त्यांना थोडं वेगळं एक स्टेज मिळावं, त्यांचे जे कलागुण आहेत त्यांना वाव मिळावा, म्हणून आम्ही एक वेगळे त्यांचे प्रोग्रॅम्स घेतो. त्यानंतर जून जुलैच्या आसपास आपल्याकडे काय म्हणतात पालखी वगैरे येते. म्हणजे असं नाही, धार्मिक क्षेत्रात सुद्धा आपल्याला आपण कार्यरत असतो.
आपलं योगदान. हं, हं.
जून जुलैमध्ये पालखी वगैरे आली तर आपल्याकडे एक हरिनाम सप्ताह असतो किंवा दिंडी वगैरे जेवायला येते किंवा वारकऱ्यांचं आपण स्वागत करतो. त्यांना प्रिकॉशन म्हणून आपण किट गिफ्ट देतो की ज्याच्यामध्ये बेसिकली फर्स्ट एड किट म्हणतो आपण, छोटे छोटे असतात ते त्यांना देतो.
हं.
किंवा मागच्या वेळी फार पावसाळा होता म्हणून आपण त्यांना छत्र्या गिफ्ट केल्या होत्या, की खऱ्या मनातल्या अंतःकरणाने ती गोरगरिबांपर्यंत सेवा पोहोचावी. त्यानंतर जून जुलै असेल, ऑगस्टमध्ये, म्हणजे मला एक साधारण आठवतंय असं म्हणतेय मी, जूनमध्ये साधारण पुन्हा आपण एक 500 ते 1000 लोकांना आपण की जी लहान मुलं आहेत की त्यांच्या घरामध्ये बॅगसाठी वगैरे कॉन्ट्रीब्युशन करू शकत नाही, आपण बॅग्स देतो त्यांना, स्कूल बॅग्स, वह्या म्हणा, की थोडा पालकांचा जो काही ओझं आहे शाळेचं, हल्ली आपण बघतो खूप बुक्स खूप खर्चिक असतात हे सगळ्या गोष्टी, म्हणून त्यांना एक हेल्प व्हावी.
हं. हं.
आणि मुलं डिमांड करत असतात ना की मला नवीन बॅग हवी, मग ते मुलांसाठी आपण हा एक उपक्रम राबवला आहे की मुलांना बॅग्स देणं.
बरोबर.
त्यानंतर दिवाळीच्या वेळी आपण बाल मेळावा घेतो नोव्हेंबरच्या आसपास किंवा ऑगस्ट सप्टेंबरच्या आसपास, असं काही दिवाळीचा तारखा बघून आपण सुट्ट्यांमध्ये मुलांना त्यांचे वेगवेगळे विविध विकास व्हावेत म्हणून आपण त्यांच्यासाठी बाल मेळावे घेतो.
हं. हं.
आणि क्रिसमसला बरेच इव्हेंट्स असतात. त्यामुळं माझ्याकडं 5 वर्ष असं नाही की तुमच्याकडे पद आहे म्हणूनच तुम्ही काम करताय आणि काहीतरी सांगितलंय म्हणूनच तेवढे काम होतात.
हं, हं.
वर्षभर आपल्याकडे कार्यक्रम असतात. सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन आपण बरोबर चालणारे सगळे कार्यक्रम सेलिब्रेट करतो. जिथे गरज वाटते की इथे बुक्सची गरज आहे, इथे विद्यार्थ्यांना थोडंसं हेल्पची गरज आहे किंवा बऱ्याच MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांना बरीच हेल्प लागत असते बुक्ससाठी म्हणा. इथे एक हॉकीचं स्टेडियम आम्ही 2001ला माझ्या पतींनी सुरू केलं होतं, पण त्यानंतर ते थोडंसं बरंच काम राहिलं, त्यातलं ते काम मागे पडलं. मग आता ह्यावेळी असा मानस आहे की ते काम आपण हाती पूर्ण करूया, कारण बराच फंड तिथे सरकारचा लागलेला आहे. लोक दुसरे जे नगरसेवक निवडून आले ते असा विचार करत नाहीत की इथे फार वेस्ट पैसे गेलेले नको, ते कंटिन्यू व्हायला पाहिजे, त्याचा यूज विद्यार्थ्यांना व्हायला पाहिजे.
हं. बरोबर आहे.
आजकाल हेल्थसुद्धा हा फार मोठा इश्यू झालेला आहे. मुलांनी मोबाईलकडे वळून काय म्हणतात त्याला, फार मोबाईल मोबाईल घरात करतात किंवा करेक्ट करेक्ट किंवा टीव्हीचं वेड असतं.
ॲडिक्शन आहे.
तर त्याच्यापासून त्यांना थोडंसं दूर करण्यासाठी मैदानी खेळांची सुद्धा एक गरज आहे आज काळाची, की मुलांनी मैदानी खेळाकडं वळावं.
हं. बरोबर आहे. हं.
त्यामुळं माझी फार इच्छा आहे की ते स्टेडियम 80% पूर्ण आहे, पण त्याचं जे सुशोभीकरण आहे किंवा त्याचे जे बेसिक बेसिक आणखी काही कामं आहेत ती पूर्ण व्हावीत आणि ते पब्लिकला पण सगळ्या लोकांना समर्पण व्हावं त्याचं आणि त्याचा वापर करता यावा. तर असे बरेचसे प्रोजेक्ट इन फ्युचर पण आहेत की ज्याच्यावर आपल्याला काम करायचं आहे.
ताई, तुम्ही ऑलरेडी एक रणांगणात उतरलेला आहात. मग तुम्ही हे जे काम आहे, कारण तुमचे एक म्हणजे पॉलिटिकल बॅकग्राऊंडमधून तुम्ही ऑलरेडी आहे, सामाजिक उपक्रम तुम्ही राबवतातच आणि तुम्ही एक स्पोर्ट्समॅन आणि एक पार्श्वगायिका सुद्धा आहे. तर तुम्ही ही इलेक्शन कुठल्या दृष्टिकोनातून अधिक बघता?
खरं म्हणजे ना, राजकारण, समाजकारण आणि एक हार्डकोर राजकारणी असतात की त्यांना कट्टर म्हणजे मला सत्ता हवीच, अशी पण वेगळ्या एक सोचची लोकं असतात.
हं. हं. हं.
पण मला असं वाटतं जेव्हा आपण लोकांची सेवा करायला जातो ना, थोडासा मनामध्ये दयाभाव पण असला पाहिजे, सॉफ्ट कॉर्नर सुद्धा असला पाहिजे, रूड नसावा कुठलाही कार्यकर्ता, कुठलाही राज्यकर्ता, जो जो कोणी असेल, म्हणजे वरती नरेंद्रभाई मोदी असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा आमचे मंत्री मुरली अण्णा मोहोळ असतील किंवा सिद्धार्थदादा शिरोळे असतील, हे जे सगळे BJPचे आपले, मी जे नावं घेते सर्व नेत्यांची, ह्यांचं कार्य करण्याची एक शैली बघा तुम्ही, लोकांना आपलंसं करून घेणं, लोकांच्या कल्याणासाठी काम करणं, ह्या सगळ्यामुळे मला असं मी प्रभावित झाले की बरोबर आहे, हे लोकांशी कनेक्ट होणं, त्यांच्याशी कामं करणं, थोडंसं सॉफ्ट कॉर्नरनी बघणं, असे बरेच गोष्टी मनाला टच करून जाणाऱ्या असतात.
हं. बरोबर. हं. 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 एक तुम्हाला प्रश्न विचारायचा होता, की आता तुम्ही जसं म्हटला, की म्हणजे तुम्ही हे सगळेच गुण म्हणजे एक सोशली पण बघताय आणि या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही बघताय, हे इलेक्शनचं ते सगळं सगळं.
बरं.
एकूण कसा फीडबॅक आहे जनतेमध्ये? आणि जसं तुम्ही म्हटलाय, की अनेक स्टेडियमचे कामं इथं रखडलेले आहेत, म्हणजे जे पूर्वीचे माजी माजी नगरसेवक होते त्यांनी ते कामं केली नाही आहेत. त्याच्यामुळे काय त्रास होतोय आणि म्हणजे एक खंत आहे मनामध्ये, की जे पूर्वीचे काही म्हणजे नगरसेवक किंवा काही जे लोक होते त्यांनी हे काम केलं नाही पूर्ण.
अगदी बरोबर बोलताय. आता हाऊस टू हाऊस प्रचार करतीये मी, माझ्या जवळजवळ 2 राऊंड झालेले आहेत. त्यामुळं डिरेक्टली माझा संवाद नागरिकांशी होतोय.
हं.
नागरिकांच्या ना फार डिमांड नसतात, पण त्यांना बेसिक गरजा हव्या असतात. रस्ते चांगले असणं, बाहेर गार्बेजचा इश्यू असतो. कोणाला आवडेल, माझ्या घरात आवडेल का मला 8 दिवस कचरा बाहेर नाही घेऊन गेला तर?
बरोबर आहे. हं.
हे अगदी बेसिक नीड आहे. म्हणून मी खूप जास्त कनेक्ट होत गेले त्यांच्याशी, की त्यांचं बरोबर आहे, हे कामं झाली पाहिजे. पण झालं काय, मध्यंतरीच्या एक 3-4 वर्षाच्या काळामध्ये प्रशासन होतं. कसं असतं, जनता आणि गव्हर्नमेंटच्या काही ज्या तुमच्या स्कीम्स असतात त्याच्यामधला दुवा नगरसेवक असतो.
हं. स्कीम्स असतात.
तो नगरसेवक ह्या दोन्हीचा दुवा म्हणजे जी आपली जनता खरी आहे त्या जनतेचं आणि गव्हर्नमेंटचा तो दुवा असतो, ते कामं करून घ्यावी लागतात.
बरोबर आहे. बरोबर. दुवा.
तर ती साखळीमध्ये तुटल्यामुळे काय झालं की ती कामं सगळी रखडली आणि त्यामुळे जनता थोडीशी काय म्हणते की आमची कामं होत नाहीयेत, आमची कामं होत नाहीयेत. आणि बेसिक डिमांड, बेसिक काय, पाणी स्वच्छ. जेव्हा आपण एखाद्या फॉरेन ट्रिपला जातो, आपण तिथं रस्ते सुंदर बघतो, पाणी किती, कुठलंही ड्रिंकिंग वॉटर असतं, पाणी प्यायला स्वच्छ असतं, लाईट छान असतात, क्लीननेस असतो. मग माझा देश भारत सुंदर देश नुसतं म्हणायचं, पण ते इम्प्लिमेंट करायचं नाही का आपण? माझं पुणं स्वच्छ पुणं, अरे पण ते पुणं स्वच्छ करायला बाहेर तर या, सांगा तरी लोकांना. म्हणजे लोकही ओरडतायत, पण माझी स्वतःची इच्छा आहे, माझं घर मी किती सुंदर ठेवते, तसं माझं पुणंसुद्धा मला सुंदर ठेवायचंच आहे ना. जे सगळे नगरसेवक आहेत त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी जर पुढे नेल्या तर हे किती भारी होऊ शकतं. त्यामुळं जनतेचे जे काही प्रश्न आहेत, बेसिक वॉटर, बेसिक क्लीननेस हवा आहे, गार्बेज इश्यूज आहेत, रस्ते आहेत, हे सगळे प्रश्न आपण पुढच्या येणाऱ्या काळामध्ये सॉल्व्ह करायचे, कशा काय पद्धतीने ते पुढे न्यायचे ह्याचा प्रश्न आपण सॉल्व्ह करणार आहोत.
ताई, जसं तुम्ही म्हटलात की नाही का तुम्ही म्हणजे ज्या पद्धतीचे विकासाचे कामं रखडलेले आहेत आणि खूप काही करायचं राहिलेलं आहे, तुम्ही एक दुवा म्हणून राहणार आहे. स्त्रियांसाठी काय करणार?
खूप छान प्रश्न आहे. स्त्रियांसाठी, आपण एक स्वतः स्त्री असल्यामुळं मला हे नेहमी असं वाटतं की आमच्या बोपोडी भागामध्ये गव्हर्नमेंटचं रुग्णालय आहे, संजीव गांधी रुग्णालय, तर त्याची फार दुरावस्था झालेली आहे. जर माझ्या बेसिक नीडमध्ये हे येतं की एखादी प्रेग्नेंट महिला असेल, तिला जर डिलिव्हरी करण्यासाठी ससूनला जावं लागत असेल अगदी 8-10 किलोमीटर पुढे, तर ही फार दुःखाची बाब आहे. माझ्या वॉर्डच्या आसपास एखादं असं हॉस्पिटल असावं की जिथे इमर्जन्सी अगदी मला वाटते की 2 तासात, 1 तासात मी पोहोचावी, अर्ध्या तासात मी पोहोचावी आणि जी प्रेग्नेंट वुमन आहे तिला तिथे सर्व्हिस, सेवा मिळावी, तर हे व्हायला हवं. म्हणून त्यासाठी एक फार प्रयत्न करायचा माझा मानस आहे की ते हॉस्पिटल जवळच्या जवळ कमी दरामध्ये महिलांसाठी, विशेषतः महिलांसाठी, आणि ते बऱ्यापैकी एक 8-10 वर्षापूर्वी होतं, ते खास प्रेग्नेंट वुमनसाठी चांगलं होतं, तर ते पुन्हा त्याला पुनरुज्जीवन द्यायचं, पुन्हा त्याचा कायाकल्प करायचा, हे फार डोक्यात आहे. त्याच्यानंतर आणखी एक प्रॉब्लेम असा वाटतो की मोबाईल टॉयलेट्स म्हणा, लेडीजला मोबाईल टॉयलेट्स मिळत नाही आहेत कुठे जर जायचं म्हटलं, जास्तीत जास्त लेडीजला उपलब्ध करून देणं हे पण एक आपण प्रयत्नशील राहू. आणि आपण तर सक्षम आहोत किंवा बनतोच आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टींनी महिलासुद्धा अजून सक्षम होतील, पण दिव्यांग लोकांसाठी सुद्धा एक विजन आहे की त्यांनासुद्धा आपल्या बरोबरीनेच घेऊन जायचं. जसं की पंडित भीमसेन जोशी सभागृह आहे, तर तिथे आपले नॉर्मल लोकांचे सगळे गाण्याचे कार्यक्रम म्हणा, दिवाळी पहाट म्हणा, हे तर आपण घेतोच. पण माझ्याकडे असेही काही ग्रुप्स आहेत की जे ब्लाइंड लोकांचे ऑर्केस्ट्रा वगैरे आहेत किंवा आपला एक दीप फाउंडेशन म्हणून एक लोकांचा एक फाउंडेशन आहे, तिथे त्यांनासुद्धा आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे की जेणेकरून दिव्यांग लोकंसुद्धा आपल्याबरोबर तेवढ्याच ताकदीनं उभा राहू शकतील आणि ते सुद्धा आपलाच एक घटक आहेत. त्यांना सुद्धा तेवढाच कॉन्फिडन्स असायला हवा. त्यांना सुद्धा रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात. हे सुद्धा एक डोक्यात एक काम करायची एक मानस आहे.
हां.
एक दीप फाउंडेशन म्हणून आपल्याकडं फाउंडेशन आहे. त्याचे अध्यक्ष आनंदजी छाजेड आहेत. हे मूकबधिरांसाठी चालवलेलं फाउंडेशन आहे. ह्या फाउंडेशनमधून आपण दर दिवाळीला एक्झिबिशन्स बनवतो. त्यांनी बनवलेल्या छोट्या छोट्या वस्तू असतील, हँडमेड गोष्टी असतील, उदबत्त्या आहेत, मेणबत्त्या आहेत, then क्लोथ्समध्ये पण बरेच छोटे छोटे रुमाल्स और सम खूप सारे आयटम्स, असे 20-25 आयटम आहेत की आपण त्यांच्याकडून ते हाताने बनवून घेतो आणि दिवाळीच्या वेळी लोकांना आव्हान करतो. उटणं म्हणा की जेणेकरून त्यांच्याकडे जे स्किल आहे त्याचा वापर आपण करून घ्यायचा, रोजगार मिळावा त्यांना, त्यांचा कॉन्फिडन्स बिल्डअप व्हावा की आम्हीही काहीतरी करू शकतो.
आणि त्यांना रोजगार मिळो. बिल्डअप होणं. हं.
कारण मी जेव्हा जवळून पाहिलं तेव्हा मला मी स्वतः इमोशनल झाले. मला ते वाईट वाटलं फार.
हं.
म्हणजे असं नाही म्हणायला पाहिजे, पण ते आपलाच हिस्सा आहे, त्यामुळे त्यांना आपल्यात सामावून घ्यायला पाहिजे, बोलताना वागताना नॉर्मल.
बरोबर आहे. हं. हं.
म्हणून ह्याच्यासाठी त्यांच्यासाठी एक आपण दिवाळीला एक्झिबिशन करतो.
हं.
हा एक असे हे एकाच ठिकाणी होतंय.
हं.
मला असं पुण्यात भरपूर ठिकाणी उपलब्ध व्हावेत.
म्हणजे असे प्लॅटफॉर्म्स तुम्हाला या एरियात करायचे आहेत.
पुण्यामध्ये सगळ्या ठिकाणी, म्हणजे हे फक्त माझ्याच भागाचं झालं म्हणून मी सांगते, पण बऱ्याच ठिकाणी असं व्हावं हे अशी माझा इच्छा आहे.
ओके. अमिताभ बच्चन सोबत सुद्धा काम केलेलं आहे आणि त्याच्याविषयी थोडी माहिती सांगा ना.
खरं तर ना लहानपणापासून मी भारत हायस्कूल ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी आहे. आमचे प्राचार्य मुना कदम होते, फार शिस्तप्रिय आणि कडक होते. तर त्यांच्या कारागिरीत आम्ही घडलेली विद्यार्थी आहोत. तर कोइन्सिडेन्सली नागराज मंजुळे हा माझा क्लासमेट आहे. तर आम्हाला शूटिंग बघायला जायचं होतं, म्हणून आम्ही म्हटलं अरे आम्हाला शूटिंग बघायला जायचं, आमचा ग्रुप लेडीजचा, आम्ही येतो.
हं.
तर हो म्हटला तो. मग तिथे गेल्यावर 8 तास त्या सेटवर अमिताभ बच्चनजींना ऑब्झर्व करायची संधी मिळाली. तर तो बोलता बोलता म्हटलं एक छोटासा रोल आहे 2-3 मिनिटाचा, होस्ट करतेस तू ते सगळा इव्हेंट, असं करशील का? म्हटलं हो करते. आणि मी ते करून गेले मी 2-3 मिनिटं. पण it was a very beautiful experience of my life की एवढ्या मोठ्या सदी का नायक, the star of the millennium, काय माणूस असतो. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीतून खूप शिकायला मिळतं तुम्हाला. हे बघायला मिळालं त्यांचा वावर, की एवढा मोठा माणूस सुद्धा सो डाऊन टू अर्थ येतो, फोटो काढतो, बोलतो. It is a wonderful experience. So ते एक सुंदर एक्सपिरियन्स झाला आयुष्यामधला. लहानपणापासून तुमच्याकडं काही काही छोटे कलागुण असतात, ते स्कूल आणि कॉलेजमध्येच तुमचे डेव्हलप होत असतात. गाणं म्हणा, तुमचा खेळ म्हणा.
हं.
मी स्वतः एक स्पोर्ट्स पर्सन आहे. मी बास्केटबॉल प्लेअर होते.
हं.
1997मध्ये मी महाराष्ट्राकडून खेळलेली आहे शिवाजी युनिव्हर्सिटीमधून.
हं. हं.
सो बास्केटबॉल प्लेअर असल्यामुळं ती एक लढण्याची जिद्द म्हणा, ती पण माझ्या अंगात ह्याच्यामुळे आली आणि आता पॉलिटिक्समध्ये त्याचा फार उपयोग होतोय मला.
हं. हं. <laughs> ऑलरेडी तुम्ही म्हणजे रणांगणात उतरले तर आहेच, पण तुम्ही फुल प्रिपेअर्ड आहे.
<laughs>
तर आमच्या पुणे मिरर आणि सीविक मिरर या माध्यमातून आपण आपल्या व्ह्युअर्सला काय सांगताल?
व्ह्युअर्सला हेच सांगायचं आहे, जागरूकतेने आता हे मतदानाचं चाललं आहे म्हणून मी हे मतदानाविषयी सांगतेय.
हं. हं.
मतदान करायला बाहेर पडा. तुमच्या एक दिवस सुट्टी घेण्यामुळं आणि मतदान न करण्यामुळं चुकीचा कॅन्डिडेट निवडला जातो.
हं.
प्लीज हे लक्ष द्या. अर्धा तास 2 तास वेळ काढा आणि जाऊन वोटिंग करा. थोडी लाईन मोठी असेल तिथे तरी थांबा, कारण का आपल्या एक दिवसाच्या मताने 5 वर्षाचं भविष्य घडवत असतं. तो राईट कॅन्डिडेटच तिथे गेला पाहिजे तरच उपयोग आहे. अदरवाईज मग 5 वर्ष तुम्हाला कंप्लेंटच कराव्या लागतील. त्यामुळे माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही उठा आणि जवळच्या सर्वांना सांगा की मतदान करायचं आहे, हे सांगायला पाहिजे. आणि मोदीजींचे हात, देवेंद्र फडणवीसांचे हात बळकट करायला पाहिजेत आपण, कारण जर इथे सरकार चेंज झालं तर पुढच्या येणाऱ्या स्कीम कशा पुढे जातील.
हं.
त्यामुळे तो एक असा एक अलाईन असतं.
हं.
डोकं म्हणजे नरेंद्रजी मोदी आणि मुरली अण्णा मोहोळ, हृदय म्हणजे सिद्धार्थदादा शिरोळे आमचे आमदार आणि देवेंद्रजी फडणवीस जे महाराष्ट्र चालवतात, आणि 2 पाय म्हणजे आमचे सगळे नगरसेवक.
हं. हं. हं.
आता हे नगरसेवक जर इथे जर काही गडबड झाली तर ती बॉडी अलाईन होणार नाही.
हं.
म्हणून इथे सगळं हे सरकार येणं आणि जे वरचे फंड असतात ते सगळं येणं आणि व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोचणं हे फार गरजेचं आहे.
हं.
म्हणून मी जनतेला आवाहन करेल की हे जे मतदान करणं आहे हे तुमचं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही बाहेर पडा, मतदान करा. आणि दुसरा एक संदेश असा देईल, हसत राहा, हॅप्पी राहा, हेल्दी राहा.